पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विषय अनेक वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. आता या आंतरराष्ट्रीय विमानतळावरुन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात आता कलगीतुरा सुरू झालाय. दोघांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या.
खेड तालुक्यात जे विमानतळ होणार होते, पण खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधामुळे हे विमानतळ पुरंदरला गेले असा आरोप अजित पवार यांनी केला. पण शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. शिवाय अजित पवार हे बेजबाबदार वक्तव्य करतात. कॅबिनेट मंत्री महादेव जानकर यांनी जे अजित पवार यांच्याबद्दलचे परवा वक्तव्य केलं त्याचं शिवाजीराव आढळराव पाटील यांनी समर्थन केलं. तसेच ते म्हणाले की पवारांनी त्यांच्या काळात हे विमानतळ पूर्ण का नाही केलं असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला.
नाही नाही कसं आहे, अजित पवारांच्या संदर्भामध्ये म्हणजे आता लोक म्हणतात जानकरांनी त्यांच्यावर टीका केली, मला पण अजित पवारांच्याबद्दल सहानुभूती आहे की असं जानकरांनी म्हणायला नको होतं. पण ज्या पद्धतीनं अजित पवार माझ्यावर टीका करतायत, मला नाही वाटत काही मग त्या आज जानकरांनी चूक केली काही, कारण ते सुद्धा बिनभरोसे. अजित पवारासारखा जबाबदार माणूस कुठलीही माहिती न घेता अशी विधानं करतो की शिवसेनेमुळं एअरपोर्ट पुरंदरला गेला आहे, ही चुकीचं विधान आहे. त्यांचं सरकार दहा वर्ष होतं, दहा वर्षामध्ये हा एअरपोर्ट होण्यासाठी त्यांनी काय पावलं उचलली? भले आमचा विरोध होता, माझा विरोध होता, ओके मी मानतो, पण मी शेतकऱ्यांच्या बाजूनं उभं राहिलो, हा काय म्हणजे चूक असं नाही आहे ना. खरं म्हणजे अजित पवारांनी बेजबाबदारपणाचं वक्तव्य करण्याची सवय त्यांना खूप जुनी आहे. स्वतःला टगे म्हणून घेणार, धरणात टिंबटिंब करण्याचं वचन करणं, वक्तव्य करणार, तसंच हे वक्तव्य आहे. हे इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी टीका करायची म्हणून त्यांनी शिवसेनेवर टीका केली आहे की शिवसेनेच्या नेत्यांमुळं एअरपोर्ट पुरंदरला गेला आहे, असं काही नाही आहे. तांत्रिकदृष्ट्या तो एअरपोर्ट चाकण परिसरात होऊ शकत नाही असं एअरपोर्ट ऑथॉरिटीनं निकाल दिल्यामुळं तो एअरपोर्ट तिकडे जातो आहे. त्यांना घाई होती तर गेल्या दहा वर्षामध्ये का झोपले होते पंधरा अजित पवारांची, त्यांनी करून दाखवायचा तो एअरपोर्ट. विरोध पुरंदरला जेवढा विरोध आहे त्याच्या अर्धा विरोधसुद्धा आमच्याकडे नाही येऊ नव्हता आणि कधीच नव्हता एवढा विरोध, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा विरोध आहे. तरी एअरपोर्टचं काम चालूच आहे ना इकडं, म्हणजे काम प्रक्रिया चालू आहे. मग तीच प्रक्रिया दहा वर्षापूर्वी खेडला का नाही करता आली? टीका करायला त्यांना जमतं, मग हे काम करायला जमत नाही.
दरम्यान या विमानतळासाठी सहा हजार हेक्टर जमीन कशासाठी? कोची विमानतळ तेराशे एकर तर मुंबई विमानतळ चौदाशे पन्नास एकरामध्ये असताना इतकी जमीन कशासाठी असाही प्रश्न खासदारांनी उपस्थित केला.
पुणे जिल्ह्यातल्या एकूण सहा जागांवर एअरपोर्टसाठी सर्वे करण्यात आला. त्यापैकी खेड तालुक्यामध्ये चार जागावर सर्वे केला. चाकण, पिंपरी, त्यानंतर चांदूस कोये पाईट आणि चौथा खेड ए सी झेड, ह्या चार जागा आणि पुरंदरची पाचवी जागा आणि सहावी जागा त्याच परिसरामध्ये कुठल्या तरी जागेवर केला. अशा सहा जागांचा सर्वे केल्यानंतर एअरपोर्ट ऑथॉरिटीनं टेक्निकल रिपोर्ट सरकारला सादर केला. त्यामध्ये चाकण परिसरातली एकही जागा जागेची सलगता, त्यामध्ये काही डोंगर चढउतार असल्यामुळे त्या जागा एअरपोर्टसाठी योग्य नसल्याचा अहवाल राज्याला दिला. शिवाय खेड तालुक्यामध्ये खेड ए सी झेडमध्ये एअरपोर्ट होऊ शकतो असाही अहवाल दिला. तेही जागा आहे साधारण अडीच तीन हजार एकर आणि पुरंदरची जागा जी पाहिली ती जागा सहा हजार एकर, क्षेत्र मोठं, सलगता आणि सरळता, त्या आधारावर सरकारनं हा निर्णय घेतला असं मला वाटतं. परंतु हा निर्णय घ्यायच्या पाठीमागं सरकार कुठंतरी चूक करते. जागा कमी जागेमध्ये अडीच हजार एकर जागेमध्ये खूप मोठा एअरपोर्ट होऊ शकतो. साधारण वर्षाला आठ ते दहा कोटी पॅसेंजरची क्षमता हँडलिंग करण्याची क्षमता अडीच हजार एकर क्षेत्रात बसलेल्या एअरपोर्टवर होऊ शकते. पुण्यामध्ये येणाऱ्या शंभर दोनशे वर्षामध्ये दहा कोटी पॅसेंजर इयरली हँडल करण्याची क्षमता गरज कधीच पडणार नाही येणाऱ्या शंभर दोनशे वर्षामध्ये. म्हणून अशा परिस्थितीमध्ये खेड ए सी झेडमध्ये एअरपोर्ट व्हावा की ज्याचा फायदा त्या परिसरामधील उद्योगाला होईल. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उद्योगधंदे चाकण, तळेगाव, रांजणगाव परिसरामध्ये आहे. एअरपोर्टचा उपयोग त्या सामानाची, उत्पादनाची कार्गो वाहतूक ह्यासाठी होण्यासाठी खेड ए सी झेडमध्येच एअरपोर्ट व्हावा ही आमची मागणी आहे.
सर, भविष्यात जर पुरंदरला एअरपोर्ट झाला तर तुम्ही त्याला विरोध करणार का?
नाही, विरोध करण्याचा प्रश्न शेवटी एअरपोर्ट होईल, कुठं होईल हा पुरंदरला जरी झाला तरी त्याला विरोध करण्याचं काय कारण नाही, कारण शेवटी सरकारने चुकीचा निर्णय घेतला. आम्ही आम्ही सांगू शकेल सरकारला की हा चुकीचा निर्णय आहे, तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे, त्याचा उपयोग होणार नाही, एअरपोर्ट तोट्यात जाणार आहे, सहा हजार एकरची जागाची गरज नाही आहे, बाराशे दीड हजार दोन हजार एकरमध्ये चांगला एअरपोर्ट उभा राहत असताना तुम्ही सहा हजार एकरची शेतकऱ्यांना कशाला फसवताय, हे सत सरकारनं थांबवावं.
सर, आपण म्हणतात एअरपोर्टचा डिसिजन चुकला, मात्र तुमच्याच पक्षाचे मंत्री तिथे त्या एअरपोर्टचं स्वागत करत आहेत, ते उत्साह साजरा करत आहेत. तुम्ही त्यांचं
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खेडमध्ये विमानतळ करण्याबाबत विचार करावा अशी विनंती केली आहे. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.